लोहारा MIDCतील प्रियदर्शिनी सुतगिरणीमध्ये काम करणाऱ्या बेपत्ता मजुराचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. प्रेयसीनेच मुलाची हत्या केल्याची तक्रार मृतकाच्या वडिलांनी दिली. त्यानंतर लोहारा पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. निखिल राष्ट्रपाल घरडे, राहणार रेणुका नगर लोहारा असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. राष्ट्रपाल पांडुरंग घरडे यांनी लोहारा पोलीस स्टेशनला तक्रार दिली. मृतक लोहारा MIDCतील प्रियदर्शिनी सुतगिरणीमध्ये काम करायचा. 13 मे 2024 रोजी सकाळी 6:30 वाजता निखिल नेहमीप्रमाणे सुतगिरणीत कामाला गेला, परंतु रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. त्यामुळे 14 मे रोजी सकाळी 10 वाजता मृतकाचे वडील सुतगिरणीत गेले. त्या ठिकाणी चौकीदार व सुपरवायझर यांनी निखिलच्या प्रेमसंबंधाची माहिती दिली. 13 मे रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजताच्या सुमारास निखिल सुतगिरणीच्या बाहेर गेला होता. फोन करून व शोध घेऊन सुद्धा थांगपत्ता न लागल्याने लोहारा पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. दरम्यान बुधवारी मृतकाचे वडील व मोठा भाऊ कीर्तिकुमार हे निखिलच्या शोधात हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या मागच्या परिसरात पाहणी करता गेले. यावेळी तलावाच्या अंदाजे 30 फूट अलीकडे उंचावर एक मृतदेह दिसला. जवळ जाऊन बघितल्यानंतर मृतदेह हा निखिलचाच होता. मृतकाच्या शरीरावर शर्ट नव्हता, तर नाकातून व कानातून रक्त येत असल्याचे दिसले. तसेच गळा आवळल्याच्या खुणाही आढळल्या. मृतकाचे त्या महिलेशी प्रेमसंबंध होते. दोघेही सुतगिरणीतून एकाच वेळी बाहेर पडले. त्यामुळे त्या महिलेनेच मुलाचा घातपात केल्याचा संशय आहे, अशी तक्रार लोहारा पोलीस स्टेशनला देण्यात आली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा नोंद करून तपास सुरू केला.